अनेक जण सांगतात, सांगताना कोणीतरी परवा म्हणालं सेलिब्रिटी आणि अभिनेता आणि हे आणि ते. वढू आणि तुळापूरला जाऊन विचारा की ही मालिका सुरू झाल्यानंतर तिथल्या पर्यटनामध्ये किती शे पटींनी वाढ झाली आणि किती लोक छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळावर डोकं टेकवण्यासाठी यायला लागले. मग का तिथं शंभू तीर्थ सुरू होऊ शकत नाही? बरं, या संपूर्ण शिरूर मतदारसंघाला पर्यटनाच्या दृष्टीनं भक्ती आणि शक्तीचा अपूर्व संगम आहे. यामध्ये अष्टविनायकामध्ये ओझर असेल, लेण्याद्री असेल, रांजणगाव असेल, अष्टविनायकातली स्थानं आहेत. ज्ञानोबा माऊलींचं आळंदीसारखी ज्ञानोबा माऊलींची संजीवन समाधी आहे. इथे आठ किल्ले आहेत. हे सगळं असताना पर्यटनाच्या दृष्टीनं का चालना मिळत नाही, हा मोठा प्रश्न आहे. यानंतर प्रत्येक वेळी सांगितलं जातं, जेव्हा विशेषतः जुन्नर आंबेगावच्या बाजूला जी एम आर टी मुळे इंडस्ट्री होणार नाही हे प्रत्येक वेळी सांगितलं जातं, तेव्हा त्याच भागामध्ये शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योग का आले नाहीत, हा माझ्या तरुणाईचा, हा माझ्या शेतकऱ्याचा प्रश्न आहे. माझ्या तरुणाचा प्रश्न आहे. जुन्नर, आंबेगाव, खेड, चाकण या भागांमध्ये आत्ताच आपण एका शिवछत्रपती पुरस्कार मिळालेल्या माझ्या भगिनीचा गौरव केला. पण अनेक तरुण असे दिसतील, अनेक या शाळांमध्ये दिसतील, महाविद्यालयांमध्ये असतील, हे तरुण राज्य पातळीवर खेळाडू म्हणून नावाजतात, राष्ट्रीय पातळीवर एक खेळ खेळून येतात आणि नंतर आयुष्यभर फक्त एवढंच सांगतात, मी नॅशनल खेळून आलो. नॅशनल स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून, साईच्या माध्यमातून या माझ्या तरुणांच्या क्रीडा गुणांना पैलू पाडणारी एक अत्याधुनिक क्रीडा प्रशिक्षण केंद्र ही राष्ट्रीय स्तरावरची या भागात का सुरू झाली नाहीत, हा माझ्या तरुणाचा प्रश्न आहे. दोन हजार चार साली सांगण्यात आलं होतं, उद्योगपती, हे उद्योगपती असल्यानंतर या भागात मगाशी पैलवानांनी सांगितलं, आदरणीय पवार साहेबांच्या दूरदृष्टी आणि धोरणी नेतृत्वातून या भागात कशा पद्धतीनं एम I D C सुरू झाल्या. एम I D C सुरू झाल्यानंतर, उद्योग सुरू झाल्यानंतर हे उद्योगांमध्ये प्राधान्यानं स्थानिक तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे ही भूमिका मांडताना इथला लोकप्रतिनिधी दिसला नाही, हा फार महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे ज्या ज्ञानेश्वर माऊलींनी संपूर्ण विश्वाला पसायदानाचं अमृत दिलं, त्या माऊलींची आळंदी आज पाण्या वाचून तहानलेली आहे. आणि प्रश्न पडतो की कुंभमेळ्यासाठी भले भले स्नान करण्यासाठी जातात, माझ्या माऊलींच्या पालखी सोहळ्याला टाळ मृदुंगाचा गजर धरण्यासाठी केंद्रातली माणसं कधी येणार, हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि मग प्रश्न पडतो, प्रत्येक वेळी सांगितलं जातं, मुद्दाम या वैयक्तिक सगळ्या बाबींवर बोलतोय, वैयक्तिक बाबींवर बोलतोय कारण समोरून वैयक्तिक आघात केले जातात, पण माझेच मित्र आहेत, परिचयाचे आहेत, त्यांना पूर्ण माहिती नाही म्हणून अख्खी माहिती सांगितली पाहिजे. फक्त सेलिब्रिटी आणि फक्त अभिनेता एवढ्या दोन शब्दांपेक्षा त्याच्या पलीकडे अनेक शब्द आहेत, तेवढी ओळख फक्त सांगितली पाहिजे. जन्म नारायणगावचा, शेतकरी कुटुंबातला, बैलगाडा मालकाच्या घरातला, हे सांगून झालं. त्यानंतर प्राथमिक शिष्यवृत्ती असते, माध्यमिक शिष्यवृत्ती असते, या दोन्हीमध्ये राज्य गुणवत्ता यादीत क्रमांकाला राष्ट्र नॅशनल टॅलेंट सर्च स्कॉलरशिप या स्कॉलरशिपमध्ये त्या गुणवत्ता यादीत क्रमांकाला, दहावीच्या गुणवत्ता यादीत क्रमांकाला बारावीच्या बोर्डात आलेलो आहे. महाराष्ट्रातलं सर्वोत्तम मेडिकल कॉलेज जे आहे त्या Seth G S medical college आणि के एम हॉस्पिटलमधून एम बी बी एस केलेलं आहे. तीनही वर्ष एम बी बी एसला डिस्टिंक्शननी पास झालेलो आहे. आणि त्यानंतर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या फॅमिली हेल्थ इंटरनॅशनलच्या प्रोजेक्टमध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून तीन साडेतीन वर्ष काम केलेलं आहे. या सुद्धा ओळखी असू द्यात म्हटले नाही, कारण झालंय कसं, दोन हजार चारच्या वेळी पहिल्यांदा सांगण्यात आलं समोरच्या उमेदवाराला बोलता येत नाही. सांगितलं गेलं दोन हजार चारला, आठवतंय का? सांगितलं गेलं आपल्या माणसाला बोलता येत नाही असं सांगितलं गेलं. आता तुमच्या प्रत्येक शब्दाला चार शब्द देणारा माणूस तुमच्या समोर उभा आहे. दुसऱ्या वेळी सांगितलं गेलं, शिक्षणाचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. होऊ द्या आमने सामने, ठेवा समोर सगळ्या डिग्र्या, सगळ्या डिग्र्या मी सुद्धा समोर ठेवतो. एम बी बी एस ची डिग्री घेऊन आलेला उच्च शिक्षित उमेदवार तुमच्या समोर उभा आहे. तिसऱ्या वेळी सांगण्यात आलं, अत्यंत प्रगतिशील शेतकरी असून अत्यंत चांगलं काम केलेलं असूनही आमच्या निकम साहेबांविषयी प्रचार करण्यात आला, उमेदवार तोडीचा नाही. आता तिन्ही गोष्टी लक्षात ठेवा. पहिल्यांदा सांगितलं बोलता येत नाही, दुसऱ्यांदा सांगितलं शिक्षण नाही, तिसऱ्यांदा सांगितलं उमेदवार तोडीचा नाही. यामध्ये कुठेही अहंकार नाही, यामध्ये कुठेही गर्व नाही, पण तुमच्या समोर उभा आहे, फोटो हातात घेऊन जाण, कोणालाही विचारा उमेदवार तोडीचा आहे की नाही. आणि परवा एक विधान ऐकायला मिळालं, अत्यंत दुर्दैवी, अत्यंत दुर्दैवी असं.
विधान ऐकायला मिळालं, ते म्हणजे मंत्रिपदासाठी शिरूरचा माथा दिल्लीश्वराच्या पायावर ठेव. अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्लीला डोळे रोखून दाखवलं होतं मराठी स्वाभिमान काय असतो. आमचा माथा तुम्ही पायावर ठेवायला निघालात. त्यामुळे तुमच्या साक्षीनं शपथ घेतो त्या शिवनेरीची, त्या वडू तुळापूरची, तुमच्या साक्षीनं शपथ घेतो इथल्या मातीची. जर तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं संधी मिळाली तर प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस, प्रत्येक मिनिट असा सत्कारणी लावील की माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचा माथा अभिमानानं दिल्लीच्या समोर उभा राहील. आणि म्हणून महत्वाची गोष्ट तुम्हाला नमूद करावीशी वाटते, दोन हजार चौदाची निवडणूक आणि दोन हजार एकोणीसची निवडणूक या जमीन आसमानाचं अंतर आहे. राष्ट्रीय प्रश्नांवर आपले सगळे मोठे नेते बोलणारच आहेत, पण देशातलं वातावरण फिरलंय. मला अनेक पत्रकार बांधवांचे प्रश्न येतात की नेमकं तुम्ही पक्षांतर करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात का आलात? अनेकांचा प्रश्न आहे, उत्तर दिलं पाहिजे. फार महत्वाचा आणि मोलाची गोष्ट होती की राष्ट्रीय राजकारण आज ज्या बाजूनं कूस बदलते, गेली पाच वर्ष राष्ट्रीय राजकारणामध्ये अनेक निर्णय असतील, त्या निर्णयांची जी झळ सर्वसामान्य माणसाला बसली आहे, त्यामध्ये नोटाबंदी असेल, त्यामध्ये जीएसटी असेल, त्यामध्ये वाढत जाणारी महागाई असेल, या अनेक गोष्टींची झळ आज सर्वसामान्य माणसाला बसली आहे. माझ्या शेतकरी बांधवाचा कणा मोडला गेलेला आहे, शेतीला हमीभाव मिळत नाही, आयात निर्यातीचे जे निर्णय घेतले जातात ते जागतिक बाजारपेठेकडे नीट लक्ष ठेवून घेतले जात नाहीत. अनेकदा लोकप्रिय निर्णय घेतला जातो आणि त्या लोकप्रिय निर्णयाच्या मागे शेतकरी, सर्वसामान्य माणूस भरडला जातो. आणि हे असताना दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसच्या दरम्यान आपला देश हा सर्वात जास्त तरुणांची लोकसंख्या होणारा देश होणार आहे. आणि असं असताना देशाच्या राजकारणाला एका विधायक, पुढच्या वीस पंचवीस वर्षांचं विजन, पुढच्या वीस पंचवीस वर्षांचं धोरण ठरवणाऱ्या राजकारणाची गरज आहे. आणि ही कुवत, ही क्षमता, ही ताकद केवळ आणि केवळ आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांमध्ये. हा विश्वास या मातीतल्याच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनात आहे. कारण आदरणीय पवार साहेबांनी बसलेल्या माणसाला उठतं केलं, उठलेल्या माणसाला चालतं केलं, चालतेल्या माणसाला धावतं केलं आणि धावणाऱ्या माणसाच्या खांद्यावर दिला तो फुले शाहू आंबेडकरांचा विचार आणि शाश्वत विधायक विकासाचा मंत्र.
आणि म्हणून या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही धुरा सांभाळण्यासाठी समोर येतोय. प्रामाणिकपणे सांगतो, मंचावर असलेल्या सगळ्या दिग्गजांचं मार्गदर्शन बोटाला धरून ही माणसं शिकवणार आहेत. लहान पोरग जेव्हा चालायला लागतं ना माझ्या भावांनो, तेव्हा लहान पोरग आधी चालत नाही, लेकराला आपण म्हणतो बोट धर, पावलं टाकायला शिकवतो. ती ही सगळी माझी वडीलधारी माणसं आहेत आणि त्यांनी माझं बोट धरण्यावर माझा सगळ्यांवर विश्वास आहे. आणि म्हणून सांगतो, ही निवडणूक, या लोकसभा मतदारसंघातली निवडणूक ही जनतेची निवडणूक आहे. पाच वर्ष तुमच्या झालेल्या अपेक्षा भंगाची निवडणूक आहे, पाच वर्ष तुम्हाला मिळालेल्या चटक्यांची निवडणूक आहे. आणि त्यामुळे फक्त शिरूरच नाही, जिथं कुठं पाहुणे मंडळी असतील, जिथे कुठं मित्रमंडळी असतील, त्या प्रत्येक ठिकाणी आजपासून काम करायला सुरुवात करा. त्या प्रत्येकाला सांगायला सुरुवात करा की भावांनो, आता विषय सरळ आहे, परिवर्तन हे अटळ आहे, भाकरी ही फिरवलीच पाहिजे, ती तुम्ही फिरवाल. ही निवडणूक माझ्या घरची माणसं म्हणून तुम्ही सगळे हाती घ्याल. या तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावर थांबण्यापूर्वी पुन्हा एकदा दिलेल्या शब्दाची आठवण करून देतो. कोणी येईल काही सांगेल, परवा मालेगावच्या कार्यक्रमात सांगितलंय, छत्रपती संभाजी महाराजांची मालिका पूर्ण झाल्यानंतर हा अमोल कोल्हे मालिका विश्वातून निवृत्ती घेणार आणि सर्व काळ तुमच्या सेवेसाठी उपस्थित असणार. तसा दुसरा शब्द देतो माझ्या बैलगाडा मालकांना, ज्या दिवशी बैलगाडा शर्यत सुरू होईल त्या दिवशी हा तुमचा पठ्ठ्या पहिल्या बारी मोर घोडी धरणार म्हणजे धरणार, हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.